नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडाने पुणे लॉटरी दोन हजार चोवीस यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे आपण आपल्या स्वप्नातील घर मिळवण्यासाठी अजूनही प्रयत्न करू शकता. म्हाडा पुणे मंडळाची चार हजार आठशे सत्याहत्तर घरांची लॉटरी सुरू आहे आणि ती सुरूच राहणार आहे सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत. म्हाडाने आपल्या वेबसाईटवर अर्ज भरण्याची तारीख अपडेट केली आहे. ॲप्लिकेशन एंड सहा जून दोन हजार चोवीस पाच वाजता. ऑनलाईन पेमेंट एंड सहा जून दोन हजार चोवीस अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. R T G S N E F T payment end सात जून दोन हजार चोवीस तीन वाजेपर्यंत. ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश अठरा जून दोन हजार चोवीस सात वाजता. फायनल ॲप्लिकेशन पब्लिश चोवीस जून दोन हजार चोवीस सात वाजता. लॉटरी ड्रॉ सव्वीस जून दोन हजार चोवीस दहा वाजता. स्थळ गृहनिर्माण भवन, आगरकर नगर, म्हाडा कार्यालय, पुणे. रिफंड स्टार्ट बारा जुलै दोन हजार चोवीस तीन वाजल्यापासून. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.